तुझं व्हावं की होऊ नये, तुझं व्हावं की होऊ नये इतकं साधं ठरत नाही. बघ ना, एक कविता त्याचीच, एक कवीला त्याचीच कविता कळत नाही.
वा वा.
बघ ना, एका कवीला त्याचीच कविता कळत नाही. नमस्कार, मी शुभांगी म्हात्रे, मराठी साहित्य व कला सेवा आणि शोध आनंदाच्या फाउंडेशन या कार्यक्रमात सहल कवी संमेलनामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. खरं तर हे चौथं पर्व आपण आज घेत आहोत कवी संमेलनाचं आणि आजच्या चौथ्या कवी संमेलनाच्या अध्यक्षा म्हणून मी ज्यांना आमंत्रित करते, आदरणीय नंदा कोकाटे मॅडम यांनी रंगमंचावरून आपलं अध्यक्षपद स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार. या चौथ्या सहल कवी संमेलनाच्या चौथ्या सत्राचं मी अध्यक्षपद स्वीकारत आहे आणि सर्वांनी कार्यक्रमाला सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद तुमचे. तर कवितेला कविता संमेलनाला सुरुवात करण्याआधी मी पहिली कविता आदरणीय संतोष मोहिते सर यांना विनंती करेन की त्यांनी आपली कवि पहिली कविता चौथ्या सत्रातली या ठिकाणी सादर करावी आणि त्याच्यानंतरचं पुढचं जे आमंत्रण आहे ते आमचे सर्वांना कवितेला दाद देणारे असे शैलेश निवाते सर. सो आता पहिल्यांदा आपण संतोष मोहिते सरांना ऐकूया.
वा वा.
धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष मोहिते.
गेली चीटिंग नाही करणार मी तुमच्यासारखी.
आता माझा पहिलाच नंबर आलेला आहे. तर कविता सादर करत आहे. शीर्षक आहे मराठी संस्कृती. मराठी अक्षर गिरवा गिरव, शब्दांचे अर्थ फिरवा फिरव. मराठी अक्षर गिरवा गिरव, शब्दांचे अर्थ फिरवा फिरव. कागदावरी लिहू बाराखडी, शब्दांची किमया सारी. ही भाषा मराठी आपली भारी, ही भाषा मराठी आपली भारी. शाहू फुलेनी घेऊन वसा, शाहू फुलेनी घेऊन वसा, शाहू फुलेनी घेऊन वसा.
वा वा.
महिला शिक्षणाचा दिला वारसा, महिला शिक्षणाचा दिला वारसा, महिला शिक्षणाचा दिला वारसा. मातृभाषेचा उठवत ठसा, मातृभाषेचा उठवत ठसा, मातृभाषेचा उठवत ठसा. शाळा काढल्या रात्री दिवसा, शाळा काढल्या रात्री दिवसा, शाळा काढल्या रात्री दिवसा. कागदावरी लिहू बाराखडी, शब्दांची किमया सारी. ही भाषा मराठी आपली भारी, ही भाषा मराठी आपली भारी.
वा वा.
मराठी मुलूक प्रेमळ माझा, मराठी मुलूक प्रेमळ माझा, मराठी मुलूक प्रेमळ माझा. छत्रपती शिवाजी जाणता राजा, छत्रपती शिवाजी जाणता राजा, रयतेचा वाळी जाणता राजा. जय महाराष्ट्र सर्वांनी गर्जा, जय महाराष्ट्र सर्वांनी गर्जा, जय महाराष्ट्र सर्वांनी गर्जा. महाराष्ट्राची फडकवा ध्वजा, महाराष्ट्राची फडकवा ध्वजा, महाराष्ट्राची फडकवा ध्वजा. कागदावरी लिहू बाराखडी, शब्दांची किमया सारी. ही भाषा मराठी आपली भारी, ही भाषा मराठी आपली भारी. शेतात राबतो शेतकरी दादा, शेतात राबतो शेतकरी दादा, शेतात राबतो शेतकरी दादा. पिकवतो शेतात भाजीपाला कांदा, पिकवितो शेतात भाजीपाला कांदा, पिकवितो शेतात भाजीपाला कांदा. त्याचे जीवावर व्यापारी धंदा, त्याचे जीवावर व्यापारी धंदा, त्याचे जीवावर व्यापारी धंदा. तोच खरा जगाचा हाय पोशिंदा, तोच खरा जगाचा हाय पोशिंदा, तोच खरा जगाचा हाय पोशिंदा. कागदावरी लिहू बाराखडी, शब्दांची किमया सारी. ही भाषा मराठी आपली भारी, ही भाषा मराठी आपली भारी. जगातल्या भाषा सगळ्याच शिका, जगातल्या भाषा सगळ्याच शिका, जगातल्या भाषा सगळ्याच शिका. मातृभाषेला विसरू नका, मातृभाषेला विसरू नका, मातृभाषेला विसरू नका. मराठी भाषेत जगाला जिंका, मराठी भाषेत जगाला जिंका, मराठी भाषेत जगाला जिंका. राष्ट्रभाषेचा द्या तिला दर्जा, राष्ट्रभाषेचा द्या तिला दर्जा, राष्ट्रभाषेचा द्या तिला दर्जा. कागदावरी लिहू बाराखडी, शब्दांची किमया सारी. ही भाषा मराठी आपली भारी, ही भाषा मराठी आपली भारी, ही भाषा मराठी आपली भारी.